Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
आज हम बढ गये है, सक्षम है, तो बीजेपी अपने आप चलती है, हे विधान केलंय भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी. ऐन लोकसभेच्या रणधुमाळीत त्यांनी केलेलं हे विधान चांगलंच वादग्रस्त ठरतंय. या वाक्यामुळे नेमका काय वाद झालाय, विरोधकांनी या वाक्यामुळे भाजपला कसं घेरलंय, हेच सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओद्वारे. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत JP नड्डांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय. वाजपेयींच्या काळातील भाजप आणि सध्याच्या भाजपमधील फरक काय असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. त्यावर नड्डांचं उत्तर होतं, शुरू में हम अक्षम होंगे, थोड़ा कम होंगे, RSS की जरूरत पड़ती थी, आज हम बढ़ गए हैं, सक्षम है, तो बीजेपी अपने आप चलती है. नड्डांच्या या विधानानंतर पुढचा प्रश्न होता की भाजपला आता RSSच्या पाठिंब्याची गरज नाही का? पक्ष वाढला आहे आणि प्रत्येकाला आपापली कर्तव्य आणि भूमिका मिळाल्यात. RSS ही एक सांस्कृतिक आणि सामाजिक संघटना आहे आणि आम्ही एक राजकीय संघटना आहोत हा गरजेचा प्रश्न नाही, ती एक वैचारिक आघाडी आहे. ते वैचारिकदृष्ट्या त्यांचं काम करतात, आम्ही आमचे व्यवहार आमच्या पद्धतीनं हाताळत आहोत आणि हेच राजकीय पक्षांनी केलं पाहिजे. नड्डांच्या या वक्तव्यावर विरोधकांनी सडकून टीका केली आहे. पुढचा धोका संघाला आहे, संघासाठी 100रावं वरीस धोक्याचं आहे असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावलाय.
मी असंच काल म्हटलं की तो दिवस आता लांब नाहीये की एक दिवस मोदी संघाला सुद्धा नकली संघ म्हणतील. आणि काय म्हणा, मी बोललो खरा, पण आज इंडियन एक्सप्रेसमध्ये नड्डांचा एक इंटरव्ह्यू आलेला आहे आणि त्यांनी सांगितलंय, स्पष्ट सांगितलंय की आम्ही आता स्वयंपूर्ण झालेले आहे, भाजप आता स्वयंपूर्ण झाले, आम्हाला आता संघाची गरज नाहीये. म्हणजे पुढचा धोका जो आहे तो संघाला आहे. ज्याप्रमाणे सरदार वल्लभभाई पटेल यांनी संघावरती बंदी घातली होती, मोदींनी त्यांचा जगातला सगळ्यात मोठा पुतळा उभारलेला आहे. सरदार पटेलांना आम्ही सरदार पटेल म्हणतोच, लोहपुरुष ते होतेच, कारण त्यांनी कर्तृत्व दाखवलं होतं, पण त्याच कर्तृत्व दाखवताना त्यांनी संघावर बंदी घातली होती. आणि मोदींनी जो पुतळा उभा केलाय याचा अर्थ आम्ही पटेलांकडनं हिंमत घेतली, पण मोदींनी त्यांनी संघावरती जी बंदी घातली होती तो गुण घेतलाय की काय? म्हणजे पुढचा धोका जो आहे तो संघाला आहे. 2025 साली मला वाटतं संघाचे 100 वर्ष पूर्ण होत आहे. मी सकाळी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यात असं म्हटलं की आपल्या मराठीत आपण बोलतो की 16वं वरीस धोक्याचं, तसं संघाच्या बाबतीत आता 100रावं वरीस धोक्याचं होतंय. म्हणजे 100व्या वर्षी संघच असणार नाही. जे मोदी सांगतायत की ही नकली सेना म्हणे, ही congress मध्ये विलीन होईल, अहो कशी विलीन होणार? आम्ही आहोत ना इकडे घट्ट, कधीपासून येत आणि सगळे खांडके वेल्लिंगकर माझे त्याची साक्ष आहे.
नड्डांच्या या वाक्यावर अजून तरी संघाकडून काही प्रतिक्रिया आलेली नाही. महाराष्ट्रातील निवडणूक जरी शेवटच्या टप्प्यात असली तरी काही राज्यांत निवडणुकांचे टप्पे बाकी आहेत. त्यामुळं निवडणुकीच्या रणधुमाळीत या विधानामुळं नड्डा आणि भाजप चांगलंच अडचणीत येऊ शकतं. तुम्हाला नड्डांच्या या विधानाविषयी काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. Bureau report, Mumbai Tak.